मित्रांनो, तुमचं खरं स्पर्धक कोणी दुसरा नाही तर तुम्ही स्वतः आहात. जर आज तुम्ही स्वतःला कालपेक्षा चांगलं घडवून घेतलं असेल तर तोच तुमचा खरा विजय आहे. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आपलं हार्दिक स्वागत करते आपल्या आवडीचं या चॅनलवर. आजचा हा विशेष व्हिडिओ मिथुन राशीसाठी आहे. कमेंटमध्ये तुमचं नाव कोणत्या अक्षराने सुरू होते ते नक्की सांगा आणि असेच वेळोवेळी भविष्य जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सप्टेंबर ट्वेंटी ट्वेंटी फाईव्ह महिन्यात तुमचं भविष्य कसं असेल, नवग्रहांची स्थिती, त्यांचा तुमच्यावर होणारा सकारात्मक नकारात्मक प्रभाव, तुमचं स्वास्थ्य, शिक्षण, प्रेम, वैवाहिक जीवन, भाग्य, करिअर आणि व्यवसाय या सगळ्याबाबत मी तुम्हाला तपशीलवार सांगणार आहे. हा संपूर्ण व्हिडिओ जन्मराशीवर आधारित आहे. स्वास्थ्य. पहिला भाव म्हणजे स्वास्थ्याचा भाव. याचा स्वामी आहे बुध. पंधरा सप्टेंबरपर्यंत बुध तिसऱ्या भावात राहील, त्यामुळे त्वचेचे विकार, ॲलर्जी, पोटाशी निगडीत त्रास तसेच पाठीचा किंवा सांध्यांचा त्रास होऊ शकतो. परंतु पंधरा सप्टेंबरनंतर बुध कन्या राशीत उच्चस्थानी जातील, त्यामुळे त्यानंतर तुमचं आरोग्य सुधारेल, इम्युनिटी चांगली राहील व विशेष त्रास राहणार नाही. शिक्षण. पाचवा भाव म्हणजे शिक्षणाचा. याचा स्वामी शुक्र तुमच्यासाठी चांगली संधी निर्माण करतो आहे. पंधरा सप्टेंबरनंतर उच्च शिक्षण, स्पर्धा परीक्षा, कोचिंग, परदेशी शिक्षण किंवा नवशिक्षण सुरू करण्यासाठी उत्तम काळ आहे. तरीसुद्धा महिन्याच्या सुरुवातीला थोडा वेळ ऑनलाईन गेमिंग, मित्रमंडळ या गोष्टींमध्ये वाया जाऊ शकतो. एकूणच सत्तर टक्के महिना शिक्षणासाठी अनुकूल आहे. प्रेमसंबंध. पाचवा भाव प्रेमाचा असून शुक्र स्वामी आहे. हा महिना प्रेमसंबंधात एक्सपेक्टेशन्स वाढवणारा आहे. सतरा अठरा सप्टेंबर नंतर काही गैरसमज, तक्रारी निर्माण होऊ शकतात, तरी देखील नात्यातील कनेक्शन तुटणार नाही. कितीही भांडणं झालं तरी प्रेम टिकून राहील. जर तुम्ही सिंगल असाल तर दहा बारा सप्टेंबर नंतर नवीन ओळख किंवा मैत्री प्रेमात बदलू शकते. वैवाहिक जीवन. सप्तम भावाचा स्वामी गुरु प्रथम भावात असून सप्तम भावावर दृष्टिक्षेप करत आहेत. मंगळ आणि शनी सुद्धा सप्तम भावावर दृष्टी टाकत आहेत, त्यामुळे जोडीदाराच्या स्वभावात अहम, हट्टीपणा आणि अधीरता दिसू शकते. पण गुरुची दृष्टी असल्याने नातं टिकेल व स्थिरता राहील. लाईफ पार्टनर करिअर किंवा व्यक्तिगत जीवनात काही मोठे बदल करू शकतात. भाग्य, करिअर व व्यवसाय. नवम भावात राहू आहेत, जे थोडे अडथळे व विलंब घडवू शकतात, पण गुरु आणि शुक्राची दृष्टी असल्यामुळे भाग्य तुमच्या सोबत आहे. नवीन इन्व्हेस्टमेंट, संधी किंवा काम सुरू करण्यासाठी हा महिना योग्य आहे. दशम भावात शनी बसले आहेत, जे कर्मभावाचे कारकग्रह आहेत. आगामी दीड दोन वर्ष हे तुमच्यासाठी कष्ट प्लस यश प्लस स्वतःला सिद्ध करण्याचा काळ आहे. सप्टेंबर महिना तुम्ही डिसिप्लिन आणि मेहनतीने काम कराल, ऑफिस पॉलिटिक्सपासून दूर राहाल आणि फक्त आपल्या कामावर लक्ष केंद्रित कराल. हा काळ तुमचं करिअर बदलवणारा असेल. पंधरा सप्टेंबर नंतर बुध कन्या राशीत उच्चस्थानी जातील. प्रगती, नवे कॉन्ट्रॅक्ट्स आणि व्यवसाय वाढीसाठी हा महिना उत्तम आहे. उपाय. बुधग्रहासाठी ओम ब्राम भ्रीम भ्रौम सह बुधाय नमः या बीजमंत्राचा जप करा. गायत्री मंत्राचा जप करा. दररोज हनुमान चालिसा वाचा. तर मंडळी, सप्टेंबर ट्वेंटी ट्वेंटी फाईव्ह मिथुन राशीसाठी एकंदरीत चांगला आहे. आरोग्य सुरुवातीला थोडं कमकुवत, पण नंतर चांगलं होईल. शिक्षणात नवी संधी, प्रेमात थोडे गैरसमज पण नातं टिकणार. वैवाहिक जीवनात जोडीदार हट्टी राहील. भाग्य तुमच्या पाठीशी असेल. करिअर आणि व्यवसायात प्रचंड प्रगतीची सुरुवात होईल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.